ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात अनधिकृत होर्डिंग्ज प्रकरणी भाजप व्यापारी सेल अध्यक्ष नरेश थारवानी यांच्या विरोधात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उल्हासनगरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात नरेश थारवानी यांनी कुठल्याही प्रकारची महापालिकेची परवानगी न घेता दहा बाय बारा फूट लांबीची लोखंडी फ्रेम लावण्यात आली होती. सदरची फ्रेम अतिधोकादायक असून कधीही कोसळून जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने महापालिकेने मध्यवर्ती पोलीस ठाण्यात नरेश थारवानी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान यापूर्वी देखील केबी रोडवर पंचशील जाहिरात एजन्सीचे मालक सागर शर्मा आणि जागा मालक रामदास वैताल आणि नरसू नेहलानी यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे शहरात अनधिकृत होर्डिंग्ज लावून महापालिकेचं महसूल बुडवणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत.
अ, जे उल्हासनगर शहरामध्ये अ, जे अ, अनधिकृत होर्डिंग लावलेले होते महानगरपालिकेची परवानगी न घेता, अशा अ, चार व्यक्तीच्या विरुद्ध अ, महानगरपालिकेने तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीनुसार आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. त्या गुन्ह्यांचा तपास सुरू आहे. त्यापैकी अ, तीन होर्डिंग अ, महानगरपालिकेने पोलीस बंदोबस्तामध्ये काढून घेतलेले आहेत. एक होर्डिंग शिवाजी चौकामध्ये आहे, ते सुद्धा काढून घेतल्याबद्दल महानगर अधिकाऱ्याची चर्चा झाली आहे. उद्या आम्ही ते बंदोबस्तात काढून घेत आहोत.
सर, यामध्ये आरोपी काय अटक केले?
अ, नाही, तपास सुरू आहे. ज्या आरोपीने अनधिकृतपणे लावलेले आहे त्यांना ते बोलून नोटिसा वगैरे दिलेल्या आहेत आणि त्याच्यावरती कारवाई करून आम्ही दोषारोपपत्र त्यांच्याविरुद्ध पाठवत आहोत.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.